तर रामकृष्ण सगळ्यांना, माझं नाव किशोरी. आज अक्षरशः खूप दिवसानंतर वातावरण एकदम हे झालंय, छान झालंय. इतका पाऊस पडत होता ना, आणि म्हणूनच मी आज निघालेली आहे आमच्या गावातील मराठी शाळेत, कारण की आज नागपंचमीचा कार्यक्रमसुद्धा ठेवला आहे असं कळालंय. आता बघूयात, जाऊन चेक करूयात की खरंच कार्यक्रम आहे की नाही. येते गाई.
तर आमच्या गावातली मराठी शाळा ही गावाच्या सुरुवातीलाच आहे. साधारण घरापासून मला 5 मिनटं लागतात मराठी शाळेत पोचायला. आणि हे बघा आमचं खूपच सुंदर धावडी गाव.
ही बघा गावातली मराठी शाळा आणि इतकी सुंदर वाटते. ह्या पांडवगडाच्या पायथ्याशी आमचं गाव आणि इतकं छान वाटतंय ना. मी कधी मराठी शाळेत शिकली नाही आहे, पण मराठी शाळा एकदम वाईब आहे खरं सांगायला. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धावडी.
चला आज तुम्हाला सुद्धा आमच्या गावातली मराठी शाळा कशी आहे ती दाखवते.
मला असं वाटतं म्हणजे गावी मराठी शाळेत शिकायला ज्यांना भेटतं ती पोरं खरंच खूप नशीबवान आहेत. आणि अंगणवाडी वगैरे असं शिक्षणानंतर गावाकडेच झालं पाहिजे. हे बघा हा पांडवगडा, इतकं सुंदर वातावरण सगळं बाजूला, आणि इथे या अंगणवाड्या आहेत आणि इथे ही मराठी शाळा. चित्र वगैरे छान काढलेले. आजकालच्या शाळेत असं कुठे भेटतं सांगा. तर आपण पहिला अंगणवाडीमध्ये जाऊयात.
तर ही आहे अंगणवाडी आणि सध्या ह्या वर्षी खूप कमी पोरं आहेत अंगणवाडीला, साधारण 4 ते 5 पोरच आहेत. चला आता आज जाऊयात. ही पोरं पण तशी भरपूर लहान आहेत, फक्त शाळेची सवय लागावी म्हणून त्यांना अंगणवाडीत पाठवलं जातं.
तुमचं नाव सांगा एका एकाने. तुझं नाव काय बाळा? तुझं बाळा?
अरे वा, तुझं नाव सांग.
सांग की लवकर.
आणि ह्याचं नाव काय?
तुझं नाव काय? मोठ्याने सांगायचं.
त्याला सांगू देत. काय तुझं नाव?
उभं राहून
थांब, सगळ्यांनी उभं राहायचं. देवांश राव उभा.
कासव नदी काठी बसले होते हसत. ससा लवकर जागा झाला ना.
आणि या अंगणवाडीमध्ये संपूर्ण बघा किती छान ड्रॉइंग आहेत. आणि अंगणवाडीमध्येच नाही तर मराठी शाळेत संपूर्ण सगळीकडेच आतमधल्या भिंतांमध्ये पण हे असे ड्रॉइंग्स आहेत जिथून पोरांना शिकता येतं.
अंगणवाडीमधून आली पण मराठी शाळेत आता वर्ग चालले, त्यामुळे त्यांना डिस्टर्ब करू वाटेना मला, पण बघूयात आता.
नवीन कपडे घालून का आलाय ग?
मग तुम्ही इथं किती वाजता खेळणार आहे?
4 टीचर.
विचारू का चार?
आत्ता विचारलं ना, आत्ता सोडते. काय शाळेत 5 वाजता घरी जायचं, अभ्यास करायचा, घर टाइम.
पोरीला शान आहेत.
पण एवढं तर कन्फर्म झालं की आज naagpanchami शाळेत साजरी करणार आहेत.
हां.
ह्या इथे सगळे टीचरला कन्व्हिन्स करत होते की आत्ताच आपण घेऊयात म्हणून, आत्ताच नागपंचमीचे खेळ घेऊयात. तर टीचर म्हटली मुख्याध्यापकांना विचारूयात आणि नंतर 3:30 वाजता. ही मोठी मस्ती करतायत आणि चिल्ली पिल्ली बघा किती मस्त अभ्यास करत बसलेत वर्गात.
चला बाय. हो हो चालेल.
चला घरी परत.
या इकडे या. काय विचारायचंय?
हिला विचारायचंय तू कुठे राहते? अरे
आम्हाला माहित आहे, हिला नाही माहित.
किशोर दीदी, तुझं लग्न ठरलंय ना?
हो, तिला सांग की कुठे राहते मी.
अरे ते आपलं रुद्राचं घर आहे ना, रुद्राच्या पुढे जायचं, तिथं बंगला आहे ना असा.
हो.
ही पिल्लं इथं काय करतायत बघूयात, पाण्यात कधीची खेळतात.
कसलं वारं सुटलंय. नळ करा की बंद.
मला हात धुवायचा.
जेवलो होय? कधी जेवणार?
1 वाजता.
वाजले की एक मग.
नाही, 2 वाजता.
हरभऱ्याचा भात बनवला, हरभऱ्याचा पुलाव बनवला.
अरे वा. ह्या बाईंना म्हटलं दाखवा तरी हरभऱ्याचा भात कसा बनवलाय, कारण की सुगंध तर खूप सुटलेला. आणि हा बघा सगळ्या पोरांसाठी रोज ह्या मावशी जेवण बनवतात इथे.
बाय. चला.
तर मॅडमांनी सांगितल्याप्रमाणे मी परत 3:30 वाजता शाळेकडे निघाली, जेवण वगैरे केलं आणि आता परत शाळेकडे निघाली आहे. तर मी हसते ह्या कारणासाठी, कारण की ह्या सिंधुताई आहेत आणि काल बायका नाचताना मी रेकॉर्ड नाही करू शकली, त्यामुळे त्यांनी बायका नाच परत गोळा केले.
मुली नुसतं खुश आहेत. मॅडमचा फोन आलेला येत आहे का?
आणि बरोबर 3:30 वाजता आम्ही सगळ्या बायका आम्ही पोचलो आपल्या marathi शाळेत.
टीचर आणि सगळ्या बायका आल्यात, पोरं पण आलेत. सांगतो तुम्हाला मी.
पोरांचा एवढा गोंधळ चालू होता, एवढा गोंधळ चालू होता, ते टायमाच्या अगोदरच सगळे ग्राउंडमध्ये तयार. आणि हे सगळे शिक्षक आहेत ना या marathi शाळेतले, पोरांचा खूप लाड करतात आणि खूप मैत्रीसारखं त्यांच्यासोबत राहतात.
बारीक नाही एवढंच.
बारीक बारकी नाही भिजत.
अगदी टीचरचा हात पकडून सगळ्यांनी त्यांना ग्राउंडमध्ये नेलं, त्यांच्यासोबत फुगड्या वगैरे खेळायला. आणि ह्या बायका पण पोरींना शिकवतायत काय खेळ खेळायचे, काय फुगड्या कशा खेळायच्या, गाणी कसे म्हणायचे.
सकाळपासून पाऊस आहे आणि आत्ताच पाऊस यायला लागला. तरी पोरी बघा, उत्साह बघा पोरींचा. खेळायला भेटलं पाहिजे फक्त ह्यांना. कोणी शिकवलंय का हे? कोणी शिकवलंय?
आणि इथे सुरू झाले मोठ्यांचे खेळ.
काय म्हणता सासूबाई? मग माझ्या बांगड्या घ्यायला घेतल्यास का ग? माझ्या बांगड्या घेतल्यास का ग, का ग, का ग? मला आवडल्या म्हणून घेतल्या घेतल्या घेतल्या.
आता मी जाते रामाच्या दर्शना. आता मी जाते रामाच्या दर्शना. रामाने सीता जिंकविली. रामाने सीता जिंकविली.
जावा की तुम्ही पण खेळाय.
टीचर तिकडे, तो की टीचर तिकडे. हा म्हणतेस मला टीचरांना आत बोल.
जावा तुम्ही पण खेळाय. आज खरं तर शाळेत येता आलं मला आणि मागचं दृश्य मला इतकं सुंदर वाटतं ना, ह्या कारणासाठी की जी जुनी पिढी आहे ती नवीन पिढीला किती सुंदर पद्धतीने आपल्या परंपरा सांगते बघा.
एक जण करा, एक जण करा. या इकडं, या इकडं, या इकडं.
म्हणजे त्यांना बोलता येईल पोरींना पण,
लता, लता तू इथे उभे राहा. ये इकडं. बर बर बर, चालेल, ठीक आहे.
त्यांना लक्षात ऐकाय पण येत नाही ना व्यवस्थित.
चंदन काडी लावते, चंदन काडी लावते, पाय माझे नाजूक ग पट्ट्या मला शोभते, पाय माझे नाजूक ग पट्ट्या मला शोभते, हाल ग जिगाटे, हाल ग जिगाटे, हाल ग जिगाटे.
ताई आरामात.
खाली बघ, खाली बघ. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन. रडू नको. झिम्म्याचं एक गाणं घ्या, आम्हाला नाही येत गाणं.
हे माईक आहे, हे इथे लावायचं आणि हे वरती आवाज येतो ना ते आहे.
ह्या पोरी इतक्या गोड आहेत आणि त्या सगळ्यांना ना क्युरिओसिटी झालेली आहे नक्की आहे तरी काय.
मी म्हणते टक्का दिला. होय रे, टक्का दिला. कोण म्हटलं टक्का दिला? उषा म्हणते म्हणायचं. उषा काय म्हणते?
बायकांनी आहे ना त्यांचे खेळ चालू केले आणि ते पोरींना हसून हसून पोटात दुखायला लागलं. मोठ्या असो छोट्या असो पोरी खूपच हसत होत्या बायकांच्या कार्यक्रमाला.
चल तुला पण टक्का देऊ आपण.
आणि मग काय, पोरींनी आपले स्वतःचे खेळ खेळायला सुरुवात केली.
काय म्हणतात पोरींना ह्याला?
ना असं असं कर की असं असं. हा हा, तू पण कर असं असं. हा, काढ लवकर. हा, ती तीन बाजूला गेली, तीन बाजूला गेली.
अहो सासूबाई, तुमची शेती नको, गाडी नको, ती तुमची तुम्हीच घ्या. आणि मामाजींची 100 एकर तेवढी मला द्या. मामाजींची 100 एकर तेवढी मला द्या. आणि सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या. आणि सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या. हो हो हो. अहो सासूबाई, तुमचं सोनं नको, चांदी नको, तेही तुम्हीच घ्या. घ्या, घेतला. अहो सासूबाई, तुमचं सोनं नको, चांदी नको, ते तुमचं तुम्हीच घ्या. आणि मामाजींच्या हातातलं कड तेवढं मला द्या. मामाजींच्या हातातलं कड तेवढं मला द्या. आणि सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या. शाबास बाबा.
जा तुम्ही, मी व्हिडिओ.
झगा शिवलाई नवान बाई मी लहान होते तवा.
गा शिवलाय नवा ग बाई मी लहान होते.
लहान म्हणलं की असं करायचा आणि भगा म्हणलं की असं करायचा. भगा शिवलाई नवान बाई मी लहान होते तवा, लहान होते तवा.
पोरींना पण तसे बरेच सारे खेळ माहिती होते, ते आपापलं एका बाजूला खेळणं चालूच होतं त्यांचं.
बघायला ये इकडं.
कशी मी नाचू.
या गावचा त्या गावचा कसा नाही आला, बांगडा नाही पडला. कशी मी नाचू नाच ग उमा, कशी मी नाचू नाच ग उमा, कशी मी नाचू नाच ग, कशी मी नाचू नाच ग उमा. या गावचा त्या गावचा कसा नाही आला, बांगडा नाही पडला.
खालनं वाकून जायचं होतं ना? हा, जा खालनं. हा, आडवा, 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 आडवा.
रातराणीच्या सुगंधाने निशिगंध झाला मोहित, दीपकरावांना आयुष्य लाभो सासू सासऱ्यांसहित.
ह्या चिमुकल्यांना ना माझ्याकडून फोटो काढून घ्यायचा होता.
या मस्त, या पुढे या. पाचवीचा काढायचा राहा इथं, इथं उभं राहा समोर पाचवी. आता कुणाचा, तुमचा कुठला वर्ग आहे? हा या इकडं आमच्यासोबत, माझ्यासोबत होय. ही आहे आमच्या गावातली मराठी शाळा. आज तुम्ही बघितलंच असेल की इथले पोरं आहेत ना, शिक्षकांना घाबरत नाहीत, तर मैत्रीसारखे राहतात शिक्षकांसोबत आणि खूपच काय बोलतात, मिळून मिसळून अभ्यास पण तेवढाच करतात आणि खेळतातही तेवढाच. आपण मुंबई वगैरे शहरांमध्ये बघतो की आपण आपल्या पोरांना फक्त अभ्यासासाठी शाळेत पाठवतो आणि जास्त करून एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज हे साठी बाहेर पोरांना पाठवतो. पण गावातील मराठी शाळा अशा ठिकाण आहे जिथे हे सगळ्या ॲक्टिव्हिटीज शाळेतच करून घेतल्या जातात आणि म्हणूनच गावातील पोरं ही एवढी जास्त ॲक्टिव्ह असतात. अभ्यास आणि आयुष्याच्या शिक्षणाला तेवढंच महत्त्व दिलं जातं. आणि मागच्या वेळेस पण मी आलेली तेव्हासुद्धा आणि ह्या वेळेससुद्धा इतकं भरभरून प्रेम देतात की बाहेरचं असो कोणी, आता मी कधी ह्या मराठी शाळेत शिकली नाही आहे, पण इथे आल्यानंतर असं वाटतं की मी ह्याच मराठी शाळेचा भाग आहे खरं तर. पोरं असो, शिक्षकं असो, जेवण बनवणारा मावशी असो, सगळे असो, इतकं प्रेम देतात. अंगणवाडी इतकं छान वाटतं ना. ही आहे आमच्या धावडी गावची मराठी शाळा. तर आशा करते आज तुम्ही सुद्धा माझ्यासोबत ह्या मराठी शाळेतला आनंद घेतला असेल आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील की मी जे काही एक्सप्लोअर करते आहे, ज्या गोष्टींचा आनंद घेते, जर तुम्हाला सुद्धा माझ्यासोबत घ्यायचं असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.